नमस्कार बालमित्रांनो, मी आर जे कांचन. आपण रामायण व महाभारतातील सुंदर अशा बोधकथा ऐकणार आहोत. भरताचे बंधुप्रेम. राम वनवासास गेला, त्या दुःखाने दशरथाने प्राण सोडला. त्यावेळी भरत अयोध्येत नव्हता, तो आपल्या आजोळी होता. अयोध्येला परत आल्यावर त्याला हे सर्व कळले. त्याला फार दुःख झाले. माता कैकेयीवर तो फार संतापला, कारण तिच्यामुळेच हा अनर्थ झाला होता. भरताने रामाला भेटण्याचा निश्चय केला. राम त्यावेळी चित्रकूट पर्वतावर होता. भरत तेथे गेला. त्याच्याबरोबर अयोध्येतील अनेक लोक गेले. रामाला पाहिल्याबरोबर भरताने त्याचे पाय धरले. त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. रामाने भरताला प्रेमाने आलिंगन दिले. त्याने विचारले, भरता, राज्यकारभार ठीक चालला आहे ना? आपले वडील बरे आहेत ना? भरताला शोक आवरेना. तो म्हणाला, श्रीरामा, तुम्ही वनात आलात त्यामुळे आपल्या वडिलांना फार दुःख झाले. ते आपल्याला सोडून गेले. हे ऐकून रामाला धक्का बसला. भरत म्हणाला, श्रीरामा, अयोध्येला परत चला, राज्य करा. हे राज्य तुमचेच आहे. राम म्हणाला, भरता, मी चौदा वर्षे वनवासात राहावे आणि तू राज्य करावे ही महाराजांची आज्ञा आहे. या आज्ञेचे पालन करणे आपले कर्तव्य नाही का? भरताचा नाईलाज झाला. पण तो म्हणाला, मी गादीवर बसणार नाही. तुमच्या पादुका मला द्या. त्या पादुका मी गादीवर ठेवेन. तुमचा नम्र सेवक म्हणून राज्य चालवेन. भरताचे हे प्रेम पाहून सर्व लोक गहिवरले. श्रीरामांनी आपल्या पादुका भरताला दिल्या. भरत अयोध्येला परत आला. श्रीरामांच्या पादुका त्याने सिंहासनावर ठेवल्या. श्रीरामांचा सेवक म्हणूनच भरताने चौदा वर्षे राज्य केले. धन्य तो भरत, धन्य त्याचे बंधुप्रेम. बालमित्रांनो, आपल्याला गोष्ट कशी वाटली ते कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि गोष्ट शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.